pen तालुक्यातील दादर येथील विठ्ठल आळी आणि परिवार विठाई पदयात्रा मंडळातर्फे आज शुक्रवार रोजी दादर pen ते कार्ले अशा मोठ्या थाटात पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करून पालखी कार्ले येथील आई Ekvira देवीच्या दर्शनासाठी मार्गस्थ झाली आहे. उन्हातान्हाची पर्वा न करता केवळ आपल्या Ekvira आईच्या दर्शनासाठी मोठ्या भक्तिमय वातावरणात दादर येथील विठ्ठल आळी परिवार विठाई मित्र मंडळाकडून पदयात्रेच्या पहिल्या वर्षानिमित्त पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या पायी पालखी सोहळ्याला दादर गावातून सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास सुरुवात करण्यात आली. यामध्ये मंडळातील तसेच परिवारातील लहान मोठे तरुण तसेच महिला, पुरुष मंडळी हे सहभागी होते. आई Ekvira देवीच्या नामघोषाने दादर pen ते कार्ले मंदिर अशा मार्गे पायी पालखी पदयात्रा काढण्यात आली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.